नमस्कार, न्यूजशाहीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आलेलो आहोत सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील, ज्या आता हे बोलताना देखील सुद्धा काही गोष्टी आपल्याला अवजड जातात, अवघड जातात, कारण अ, जसं म्हणायला गेलं की सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघ हा मोरे गटाचा वर्चस्व आतापर्यंत राहिलेला आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये vijayshinh_more असतील आणि अ, जे आता एक महिन्यापूर्वी जे दिगवंत झाले ते आर के बापू यांच्या निधनानंतर मात्र ही जिल्हा परिषद निवडणूक जाहीर झाली आणि ह्या घरावरती उमेदवारी कार्यकर्त्यांनी उमेदवारी दिली आणि ते पेलण्यासाठी आज संयोगिता अ, मोरे या ठिकाणी आज उभे आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, ताई नमस्कार, आपलं नाव जरा आमच्या प्रेक्षकांना.
मी सौ संयोगिता रणधीरसिंह मोरे, जिल्हा परिषदमधून ही उमेदवारी मला मिळालेली आहे.
आता या निवडणुकीत अ, कोणतं ना कोणतं विजन घेऊन जावं लागते. तुम्ही नेमकं कुठले विजन या निवडणुकीत उतरणार आहे?
शिक्षण आणि आरोग्य ह्या दोन्ही विषयावर मी जास्त भर देणार आहे.
ताई, आता विषय झाला की अ, दिगवंत vijayshinh_more नंतर ना आर के बापूंचं निधन झालं, कुठेतरी तुम्हाला आठवण त्याच्या गोष्टी येते का?
आठवण म्हणजे त्यांच्या आठवणी ज्या आहेत हे मोरे घराण्यानी मोरे घराण्याचं जे राजकारण आहे त्यांनी कधी त्याच्यामध्ये स्वार्थ बघितलेला नाही. राजकारण नाहीच, हे समाजसेवेसाठीच त्यांनी हे जे राजकारण केलेलं आहे.
आम्हाला कळालं की तुमचं सुद्धा पाठीमागं जे माहेर आहे तिथे सुद्धा एक राजकीय घराणं आहे, त्याबद्दल
आहे.
अ, कोणत्या राजकारणातून तुम्ही म्हणजे अ, येत आहे की आता मगाशी मला कळालं की तुम्ही अ, स्वर्गीय ब- विलासराव देशमुख यांच्या काहीतरी नातेवाईक येत आहे, त्याबद्दल थोडंसं एक माहिती.
आमच्या घरात मी लहान असल्यापासूनच आमच्या घरात राजकारण आहे, त्यामुळे थोडासा अनुभव मला आहे.
आता, अ, ताई विचार करायला गेलं तर जिल्हा परिषदेची कामं असतात ती म्हणजे अ, विशेषतः शिक्षण आणि आरोग्य असतं. तर अ, आरोग्याच्या बाबतीत का- थोडासा तुम्ही यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
म्हणजे आता जे प्राथमिक आरोग्य केंद्रात जे काही कमी असेल त्याच्यात आम्ही प्रयत्न करू.
सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघात तुमचं गाव मोठं आहे आणि शक्यतो इथला जो खरा प्रॉब्लेम आहे तो बाजारपेठेचा आहे. तर बाजारपेठेत अ, काही अ, गोष्टी आहेत जे वाहन म्हणजे वाहन अडथळा असेल किंवा जागेची कमतरता आहे, त्याबद्दल काय तुम्ही म्हणजे विशेष प्रयत्न करणार आहात?
म्हणजे सरवडे गाव हे बाजारपेठचं आहे आणि त्या गावामध्ये म्हणजे अरुंद रस्ता असल्यामुळे थोडीशी कमतरता भासते, तर आम्ही होईल तेवढे प्रयत्न करू.
अ, ताई तुमच्या अ, खरं म्हणायला गेलं तुमच्या मोरे साहेबांनी किंवा अ, vijayshinh_more यांनी एक शैक्षणिक संकुलनची उभारणी केली होती, तर असं वाटते का तुम्हाला की ह्या खेडोपाड्यातील मुलं मुलींना त्याचा फायदा झालेला आहे?
शंभर टक्के भरपूर फायदा झालेला आहे.
आणि तशी अ, क- म्हणायला गेलं तर अ, सरवडे हा मध्यांक भाग आहे, अ, करवीर आणि राधानगरीचा मध्यम भाग समजला जातोय, तर त्याच्यामार्फत अ, आय- शक्यतो सरवडे जिल्हा परिषद हा खेडोपाड्याचा अ, जिल्हा आहे. अ, अनेक अ, सर्वसामान्य माणसं या ठिकाणी अपेक्षित ह्या मोरे गटाकडे बघितलं जाते. आजपर्यंत तुम्ही लग्न करून आल्यापासून असं काय अ, वाटतं की बाबा खरोखर लोकांची कामं होतात या ठिकाणी?
शंभर टक्के म्हणजे कामं भरपूर प्रमाणात चांगली होत आहेत.
आज तुमच्या आर के बापू यांच्या निधनानंतर अ, थोडी कुठेतरी पोकळी निर्माण झाली होती, तर काय कार्यकर्त्यांना तुम्ही सांगून समजून समजूत काढली त्यांची?
म्हणजे आर के बापूंच्या निधनानंतर मोरे घराण्यावर खूप मोठे दुःख कोसळले आणि त्याही परिस्थितीला आम्ही तोंड देत मोरे गटाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना सगळ्यांना एकत्रित घेऊन आम्ही ही निवडणूक लढवत आहेत आणि आम्ही ही निवडणूक सर्वांगीण विकासासाठी लढवत आहेत, तर आम्ही प्रयत्नशील राहील. ही
विकास म्हणजे फक्त रस्ते किंवा अ, गटर हे न मानता कुठेतरी असं वाटतंय का की सर्वसामान्यांचा देखील सुद्धा आपण वैयक्तिक दृष्ट्या विचार करायला पाहिजे?
करायला पाहिजे.
आणि आज तुम्ही निवडणुकीमध्ये उतरताय, ताई सात तारखेला निकाल आहे आणि निकालानंतर तुमचा गुलाल लागला तर अ, कोणाचा प्राथमिक आभार मानताय तुम्ही?
मी मोरे गटाचे कार्यकर्ते असतील किंवा माझ्या ज्या बंधू भगिनींना असे आहेत त्यांचं मी त्यांना जास्त मोलाचा वाटा देईन, कारण त्यांनी खूप राबलेले आहेत, त्यामुळे माझं जास्त विशेष लक्ष त्यांच्यावर असेल.
अ, आज तुमचा प्रचार दौरा मी पाहतोय, त्यामध्ये जास्तीत जास्त तुमच्या बाजूला महिला असतात, कुठेतरी त्यांना लाडक्या बहिणीला विजयी करण्यासाठी एकत्र आहेत असं वाटतंय का?
हो, आज जे महिला आहेत ते भरपूर प्रमाणात महिला माझ्यासोबत प्रचाराला फिरत आहेत आणि त्या मला निवडून कसं देता येईल या प्रयत्नामध्ये त्या माझ्यासोबत आहेत.
असं वाटतंय तुम्हाला ताई की ह्या राजकारणात एकीकडं अ, मोठी राजकीय ताकद आहे, पण तुमच्यासोबत जे प्रचाराला येतात एक ताई माई असं आहे, म्हणजे एक सर्वसामान्य जनता आहे आणि हेच तुम्ही घेऊन या रिंगणात उतरताय, काय त्याबद्दल काय बोलताय तुम्ही?
मी एक सर्वसाधारण महिला आहे आणि सर्वसाधारण विचाराची असल्यामुळे ह्या सर्व महिलांना घेऊन मी सोबत एकत्रित चालत आहे.
अ, ताई आता अ, शेवटचा प्रश्न तुम्हाला मी विचारतो. आज निवडणुकीला चार ते पाच दिवस राहिलेले आहेत, आपण पाच तारखेला मतदान आहे. अ, आपल्या न्यूजशाहीच्या ह्या चॅनेलच्या द्वारे आपण जनतेला काय आव्हान करताय किंवा काय सांगाल तुमच्या उमेदवारीबद्दल?
म्हणजे ही जिल्हा परिषदची उमेदवारी मी सर्वांगीण विकासासाठीच घेतली आहे आणि मी निवडून आल्यानंतर माझ्याकडून जेवढे होता होईल तेवढे प्रयत्न करेन.
तर नमस्कार, अ, आज आपण संयोगिता रणधीर मोरे यांची पार्श्वभूमी देखील बघितली, त्यांची पार्श्वभूमी ही राजकीय देखील आहे. आज त्या गृहिणी असून सुद्धा ह्या समाजकारणासाठी त्यांनी उतरलेले आहेत. अ, विशेषतः आणि प्रामुख्याने जर गोष्ट बघायला गेलं तर vijayshinh_more यांच्या दिग्वंत नंतर मात्र आज आर के बापूंचं देखील या घरावरती ड- अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळताना असतानाही भावनिकदृष्ट्या आज ताई निवडणुकीत उतरत आहेत आणि यांनी आव्हान केलेलं आहे जनतेला की, अ, ही निवडणूक आमच्यासाठी सर्वसामान्यांची आहे, आम्ही ही निवडणूक आमच्या त्यांना, अ, बापूंचा आणि अण्णांचा आशीर्वाद आहे आणि आशीर्वादाच्या जोरावरती त्या रिंगणात उतरले असं त्यांनी सांगितलेलं आहे. आज तुम्ही आमच्या ह्या चॅनेलला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.